हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आजचा व्हिडिओ असा होता की मी एक गोल्डन कलरचा blouse शिवून दिला होता माझ्या कस्टमरला. तर म्हणजे आमच्या इथंच राहतात त्या. तर त्यांचा blouse पाहून म्हणजे मला भरपूर blouse आले शिवण्यासाठी. तर तो व्हिडिओ मला तुमच्याबरोबर शेअर करायचा होता, त्यामुळं मी हा म्हणजे व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्ही बघू शकता फोटोमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे याच्यामध्ये मी blouse शिवलेले आहेत. तर हा जो होता हा बघा, हा कटोरी blouse आहे आणि हा कशा पद्धतीने मी शिवला आहे तुम्हाला दाखवते. तर बघा, फ्रंट साईडला इकडं उजव्या बाजूला मी इथं त्यातलीच लेस लावलेली आहे. त्यानंतरनं जे बाही मी तयार केलेली आहे आत्ता ट्रेंडिंगमधली, तर त्याला जे मी लटकन लावलेले आहेत ना, तर ते मी स्वतः तयार केलेले आहेत. ते म्हणजे आयती जी लेस मिळते ते लावलेली नाही आहे. लेस लावून त्याच्याखाली लटकन मी तयार करून घेतले. बॅक साईडला इथे तुम्ही बघू शकता, त्यातली जी लेस आहे ना ती खालच्या साईडला लावलेली आहे कमरेला. त्यांना एक पॅच पाहिजे होता पाठीवरती बॅक साईडला, तर तिथं त्यांना एक पॅच लावून दिलेला आहे. आणि इथं त्यांना अशा पद्धतीने पट्टी पाहिजे होती बघा. तर ही विकतची लेस नाही आहे, जी फक्त आपण ही वरची आहे ना गोल्डन, ती लेस मी त्याला जोडून घेतली आहे. आणि खालच्या साईडचे जे लटकन आहेत ना ते मी घरी तयार केलेले आहेत. तर त्यांना खूप आवडलं आणि त्या जिथं कामाला जातात ना तिथल्या लेडीजला ज्यांनी ज्यांनी पाहिलं त्यांना खूप आवडलं. त्याच्यामुळं मला जास्त आणखीन ऑर्डर आल्या त्याच ब्लाऊजच्या. तर हे बघा, हा दुसरा blouse आहे. तर याला बघा मी लेस दुसऱ्या कलरची लावलेली आहे. हा त्यांचा होता, त्याला बघा हे अशा पद्धतीने लावलेली आहे. आणि त्यांच्या ह्याला वेगळी जरा त्या म्हटले लावा, तर मग त्यांच्या ब्लाऊजला अशी पद्धतीने लावली आणि त्यांना पॅच नको होता. आणि त्यांच्या ह्याला इथं मात्र त्यांना बघा मी विकतची लेस लावलेली आहे, कारण वेळ खूप कमी होता आणि त्यांना blouse शिवून हवा होता, त्यामुळं मी इथं लेस लावून दिलेली आहे विकतची. आणि हाताच्या ह्याला मी तयार केलेले आहेत हे लटकन. त्यानंतर हा पण कटोरीच blouse आहे, तर यांना पण खूप आवडला blouse. आणि इथं पण बघा फ्रंट साईडला मी उजव्या बाजूला त्याच्यातलीच थोडीशी लेस शिल्लक राहिली होती, ती मी इथं फ्रंट साईडला लावून घेतलेली आहे. तर ही बाही मला जमली का मला कमेंट करून नक्की सांगा. blouse कसे वाटतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यानंतर ना हा दुसरा होता बघा, तर हा प्रिन्सेस कट blouse होता. आणि याला मला पाठीच्या साईडला आहे ना मी नुसती पट्टी लावलेली दिसत असेल तुम्हाला, त्याला मला अजून लटकन तयार करायचे आहेत. आणि हा पुढचा गळा होता ना फ्रंटचा, तो पंचकोनी होता, त्याला पण मी उजव्या साईडला लेस लावून घेतलेली आहे. आणि याला पण मी जे लटकन आहेत ना लेसचे ते घरीच तयार केलेले आहेत. आणि बॅक साईडला मी इथं लेस न लावता आत्ता जी पायपिंग मिळते ना ती, तर ती मी लावलेली आहे. आणि कमरेच्या इथं त्याच्यातली लेस लावलेली आहे. तर हे बघा मी अशा पद्धतीने पट्टी तयार करून घेते. कापडाची एक पट्टी करून त्याला लेस लावायची आणि त्यानंतर ना त्याला मग हे लटकन तयार करून लावून द्यायचे. अशा पद्धतीने मी लावते.
तर तुम्हाला माझे हे blouse सगळे कसे वाटले मला नक्की सांगा कमेंटमध्ये. मला blouse जमले का नाही तेही सांगा. आणि कस्टमर तर खूप खुश होते, म्हणजे त्यांना खूप आवडले blouse. आणि ज्यांनी ज्यांनी पाहिले त्यांना पण खूप आवडले. ते म्हणत होते की आम्हाला अशाच प्रकारचा blouse शिवून हवा आहे. अजून पण येत आहेत मला याच्यातलेच blouse गोल्डनमधले. आता ट्रेंडिंग असल्यामुळं, म्हणजे स्लीव्ज पण ट्रेंडिंग आहे आणि साडी पण ट्रेंडिंग आहे, त्यामुळं खूप लेडीजला आवडला हा पॅटर्न. तर तुम्हालाही आवडला का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही मी जी बनवलेली आहे ना लटकन, तर त्याचा पण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे कशा पद्धतीने बनवले. तुम्हाला बनवायचं असेल तर माझा व्हिडिओ नक्की पाहू शकता तुम्ही. तर हे बघा, ह्या कस्टमर होत्या, तर त्यांनी हा घालून मला फोटो शेअर करायला सांगितला. तर कशी बसली भाई मला नक्की सांगा. आणि हा जो आहे तर हा 4 टक्सचा होता आणि यांना बॅक साईडला बघा वेगळ्या पद्धतीने हवा होता, तर हा अशा पद्धतीने शिवलेला आहे. यांना लटकन नको होत्या, फक्त लेस लावून पाहिजे होती. तर मग मी बॅक साईडला त्यांना अशी नॉट लावून लटकन करून दिले अशा पद्धतीने आणि लेस लावलेली होती. हा पण सिम्पलच होता, पण त्यांना पण तशाच प्रकारची बाही हवी होती. आणि हा बघा 4 टक्सचा होता. तर हे सगळे blouse तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा मला कमेंट करून. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही बाही मला ट्रेंडिंगवाली जमली का नाही तेही सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.